भारतात दरवर्षी पंधरा सप्टेंबर रोजी राष्ट्रीय इंजिनियर दिवस म्हणजेच अभियंता दिन साजरा केला जातो. हा दिवस अभियंत्यांनी समाज आणि राष्ट्राच्या विकासासाठी दिलेल्या योगदानाला आदराने गौरवण्याचा दिवस आहे. भारताचे महान अभियंते आणि दूरदृष्टी असलेले सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या जयंती दिनानिमित्त हा दिवस निवडण्यात आला आहे. सर विश्वेश्वरय्या यांचा जन्म पंधरा सप्टेंबर अठराशे एकसष्ट रोजी झाला होता. ते आधुनिक भारताच्या अभियांत्रिकी पद्धतींचे शिल्पकार मानले जातात. त्यांच्या स्मरणार्थ आणि त्यांच्या कार्याचा आदर म्हणून हा दिवस साजरा केला जातो. याच दिवसाचे औचित्य साधून सिन्नर शहरात बारा बलुतेदार व अलुतेदार संघाच्या वतीने सिन्नरमधील इंजिनियर्स यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या व्यासपीठावर प्रमुख अतिथी म्हणून इंजिनियर राजेंद्र रावले, संघाचे मार्गदर्शक देवनपल्ली, जिल्हा सचिव अनिल सरवार, तालुकाध्यक्ष किरण कोथमिरे, शहराध्यक्ष विनोद shitole, भानुदास मेंगाळ, डॉक्टर विष्णू अत्रे, अशोक सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते. तर यावेळी संजय आणेराव, शाहूराज कुंभार, संजय चांडोले, पुष्कराज मेंगाळ, विकास बिन्नर, करण बेनके, अमर देवनपल्ली, शुभम गोसावी, खालील सय्यद, योगेश पवार, विनोद shitole, शंतनू कानडे, सागर आरणे, बाळासाहेब वाघ, ऋषिकेश भालेराव, पराग काळोखे आदींसह इंजिनियर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नाशिक जिल्हा गिरी गोसावी समाजातर्फे नव उद्योजक पुरस्कार प्राप्त रवी गिरी यांचा विशेष सत्कार करण्यात आला. सगर शिक्षण संस्थेच्या उपाध्यक्षपदी दत्ता लोंढे यांची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचाही सन्मान करण्यात आला. तसेच राजेंद्र रावले, सुयोग लोणारे, सौरभ लोणारे, आदित्य लांडगे, वैभव जाधव, तेजस साळवे, अक्षय नाईक, साहिल कट्यारे आदींचा देखील विशेष सन्मान करण्यात आला. एस सी एन न्यूजसाठी सुजल shitole.
आज आपले भारताचे महान इंजिनियर्स मोक्षगुंडम मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या सर यांच्या जयंतीनिमित्ताने सिन्नर बारा बलुतेदार महासंघाच्या वतीने सर्व इंजिनियर्स, आमच्या सर्व इंजिनियर्सचा जो सत्कार करण्यात आला आणि स यांना विनम्र अभिवादन देऊन आम्ही सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि सर्व अभियंत्यांना अभियंता दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
आज पंचवटी हॉटेलमध्ये बारा सिन्नर बाला ब बारा बलुतेदार संघ महासंघ यांच्या वतीने सिन्नर सि सिन्नरमधील सर्व इंजिनियर्स लोकांचा जो सत्कार झाला त्याबद्दल त्या महासंघाचे हार्दिक अभिनंदन आणि धन्यवाद.
सिन्नर तालुका बारा आलुतेदार बळतार महासंघ यांनी खूपच उत्कृष्ट उपक्रम राबविला आहे. त्यांनी नक्कीच आमचे मनोबल वाढलेले आहे. असे कार्यक्रम भविष्यातही ते नक्कीच आयोजित करतील आणि त्यालाही आम्ही नक्कीच प्रोत्साहन देऊ, पाठिंबा देऊ. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
अभियंता दिनानिमित्त सिन्नरमधील तालुक्यातील काही जण नाशिकवरनं आलेले आहेत. या अभियंत्यांचा आपण या ठिकाणी सत्कार केला, घडवून आणला. याचं सर्व श्रेय आम आमच्या बारा बलुतेदार अलुतेदार संघाला जातं. आणि अशा प्रकारचे अनेक उपक्रम हा संघ या मधल्या काळामध्ये राबवत आहे. शिक्षकांचे सत्कार असतील, विद्यार्थ्यांचा गुणगौरव असेल, काही मित्रांचे वाढदिवस असतील, अगदी लहान प्रमाणात का असेना, मोठ्या प्रमाणात का असेना, परंतु संघ करत आहे. मी संघाला नेहमी या संघाचा मनोबल वाढवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करत राहील आणि संघाच्या दृष्टीने आपल्याला जे काही चांगलं काम करता येईल ते करण्याचा आपण सर्वजण प्रयत्न करू अशी ग्वाही देतो आणि थांबतो.